हरे नमः. धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देव निजो जगतिया,
दीक्षा देऊनी जो जगतिया,
बद्धास हो उद्धरी.
बद्धास हो उद्धरी.
वाणी ने वदता भागवती कथा,
वाणी ने वदता भागवती कथा,
व्यासा प्रती भासला,
व्यासा प्रती भासला,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी शोभला.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. श्री गणेशाय नमः. राजोवाच मन्वंतराणि सर्वाणि वयोक्तानि श्रुतानि मे वीर्याण्यनंत वीर्यस्य हरेस्तत्र कृतानि च. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. शुकाचार्य राजा परीक्षितीला आणि सूत शौनकादिकांचा संवाद चाललेला आहे. शुकाचार्यांना परीक्षित महाराज विचारतात, हे महाराज, आपण अनेक मन्वंतराच्या कथा सांगितल्या, म्हणजे सुरुवातीचा स्वयंभुव म्हणू, मग स्वारोचिष म्हणू, त्याचप्रमाणे नंतर झालेले तामस वगैरे म्हणू, या सर्व कथा तुम्ही आम्हाला सांगितल्या. आता योसौ सत्यव्रतो नाम, सत्यव्रत हा जो ज्या हा तो वंश आता जो सुरू होणार आहे, या ठिकाणी वैवस्वत मन्वंतर सध्या चालू आहे. तेव्हा त्या विवस्वानाचा जो पुत्र वैवस्वत अर्थात सत्यव्रत जो द्रविडेश्वर राजा म्हणून झाला, तो त्याचा सगळा वंश मला तुम्ही सांगा. अर्थात वैवस्वत मन्वंतर जे सध्या चालू आहे त्या वैवस्वत मन्वंतरामधला जो मूळ पुरुष आहे विवस्वान. विवस्वानाचा पुढे मुलगा जो झाला तो मनु झाला. त्यामुळं गीतेमध्ये वर्णन केलेले आहे, विवस्वान मनवे प्राह, विवस्वानाने मनुला सांगितलं. हा विवस्वान म्हणजे सूर्य असं मानलं जातं. सूर्यापासून या या मन्वंतरामध्ये पृथ्वीचा उदय झालेला आहे. या दृष्टीने या विवस्वानाचा सगळा वंश तुम्ही आम्हाला सांगा असं म्हटल्यानंतर इकडे सूत शौनकादिकाला सांगतात की हा परीक्षितीचा प्रश्न ऐकल्यावर शुकाचार्य म्हणतात, अरे राजा, जर हा सगळा मानव वंश सांगायचा झाला विवस्वानापासूनचा, त्याचा सगळा वंश विस्तार सांगायचा झाला तर शंभर वर्षे पुरायचे नाहीत.
श्रूयतां मानव वंश प्राचुर्येण परंतप न शक्यते विस्तरतो वक्तुम वर्ष शतैरपि. शंभर वर्ष जरी सांगत राहिलं तरी सुद्धा या मानव वंशाचं वर्णन सगळं करता येणार नाही. तेव्हा त्यातला काही प्रमुख गोष्टी तुला मी सांगतो. आणि म्हणून या ठिकाणी सांगायला सुरुवात केली. ते म्हणतात मूळ विष्णू, शेषशाही विष्णू यांच्यापासून ब्रह्मदेवाची निर्मिती झाली कमलामधून. ब्रह्मदेव निर्माण झाले. ब्रह्मदेवाच्या पासून जी सृष्टी निर्माण झाली त्यामध्ये जे दहा प्रमुख ऋषी जन्माला आले, वसिष्ठ, अंगिरा, त्याच्यामध्ये मरीची नावाचे ऋषी जन्माला आले. मरीची यांच्यापासून कश्यप ऋषी जन्माला आले. मरीची हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आहे. इथून पुढे मात्र आपल्याला स्त्री पुरुष संबंधातून ही संतती निर्माण झालेली दिसते. त्यामध्ये कश्यप निर्माण झाले. कश्यपाला दक्षाची कन्या आदिती ही दिलेली होती. तिच्यापासून विवस्वान नावाचा पुत्र झाला आणि विवस्वान अर्थात विवस्वत असं त्याचं नाव. त्याची पत्नी म्हणजे संज्ञा. कुणी कुणी विवस्वानाला सूर्य असं मानतं, तेव्हा त्यांची पत्नी संज्ञा होती. त्या संज्ञेपासून श्राद्धदेव नावाचे मनु जन्माला आले. श्राद्धदेव हे मनु झाले. श्राद्धदेव आणि श्रद्धा यांच्यापासून दहा मुलं झाले. आता इथून वंश सांगायला सुरुवात करतात. श्राद्धदेव आणि श्रद्धा यांच्यापासून दहा मुलं झाले. त्या दहा मुलापैकी इक्ष्वाकू, नृग, शर्याती, दिष्ट, करुषक, नरिष्यंत, पृषध्र, नभग आणि कवी असे हे दहा जण होते. सुरुवातीला या आता हा मनु कोणता आहे? स्वयंभुव मनु नाही, सगळ्यात आधीचा मनु नाही. आता या मन्वंतरामध्ये सुरू असलेल्या वैवस्वत मनु, त्या वैवस्वत मनूचं नाव आहे श्राद्धदेव. त्याचं नाव श्राद्धदेव आहे. त्यापासून त्याला जे दहा मुलं झाले, पण सुरुवातीला त्याला संतती नव्हती. या मनूला म्हणजे श्राद्धदेवाला संतती नव्हती. म्हणून त्यांनी आपल्या पणजोबाला, वसिष्ठ हे पणजोबा आहेत त्यांचे, वसिष्ठ ऋषींना पणजोबाला विनंती केली, महाराज अहो मला पुत्र नाही, काय करावं? पणजोबा वसिष्ठ ऋषी म्हणाले ठीक आहे, मित्रावरुणाची इष्टी करा. मित्रावरुण नावाचे जोड देव आहेत, असे अनेक जोड देव आहेत. अश्विनी कुमार जसे दोघ जण आहेत तसे मित्रावरुण दोघ जण आहेत. त्याचप्रमाणे मित्रावरुणा असे दोघ जण, मित्र आणि वरुण.
या दोघांची इष्टी केली. इष्टी केली, मनूला मुलगा पाहिजे होता, श्राद्धदेवाला मुलगा पाहिजे होता. तर त्याची पत्नी तिने पयोव्रत केलं आणि ती म्हणली मला मुलगी पाहिजे. आता ब्राह्मण या ठिकाणी ऋत्विज आले, त्याने हवन करायला सुरुवात केली. त्या ऋत्विजाला हळूच त्याची बायको म्हणते श्रद्धा की मला मुलगी पाहिजे बरं का, मुलगी मुलीसाठी हवन करा. या ठिकाणी वषटकार वगैरे सगळे झाले आणि मुलगी झाली. तिचं नाव इला ठेवलं. पण श्राद्धदेवाला वाटलं अरे मी मुलासाठी इष्टी केली, मुलगी कशी झाली? म्हणून त्यांनी वशिष्ठ ऋषींना विचारलं. वशिष्ठ ऋषींनाही वाईट वाटलं. ते म्हणाले आता असू द्या, मुलगी झाली, पण मी आता माझ्या सामर्थ्याने तिचं पुत्रामध्ये रूपांतर करतो, लिंग परिवर्तन करतो, पुत्रामध्ये रूपांतर करतो. आणि वशिष्ठाच्या ताकदीनं ती जी मुलगी आहे जिचं नाव इला ठेवलं होतं त्या मुलीचं परिवर्तन पुत्रामध्ये, मुलामध्ये करण्यात आलं, लिंग परिवर्तन झालं आणि त्याचं नाव ठेवलं सुद्युम्न. हा सुद्युम्न एकदा वनामध्ये मृगया करण्यासाठी गेला. मृगया करत असताना त्याच्यासोबत घोडा होता, त्याचप्रमाणे काही सैन्य होतं. फिरत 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 तो जे उत्तर दिशेला गेला आणि त्या ठिकाणी एकदम ज्या वनामध्ये तो गेला त्या वनात गेल्याबरोबर एकदम स्त्री रूप प्राप्त झालं त्याला. अरे मी स्त्री कसा झालो, माझ्यामध्ये परिवर्तन झालं, मी स्त्री झालो. माझ्या बरोबरचे सगळे सैनिक ते स्त्री झाले. माझा जो घोडा मी सोबत आणला होता ती घोडी झाली आणि सगळे स्त्रिया झाले. सगळ्यांना अशा पद्धतीने लिंग परिवर्तन सगळ्यांचंच झालं. आणि मग मात्र त्याला वाईट वाटलं, काय झालं, कशामुळे झालं काही कळेना. तो वना वनातून परत आला, पण वनात फिरत असताना तिथं बुध आला होता आणि बुधाने तिच्याकडे पाहिलं आणि त्याला वाटलं काय सुंदर स्त्री आहे, म्हणून त्या बुधाचं लक्ष तिच्याकडे गेलं, आकर्षित झाला बुध आणि त्या बुधाने तिच्याबरोबर विवाह केला. यातून त्याला एक संतती झाली, त्याचं नाव पुरुरवा. हा कृष्णाचा पूर्वज आहे. हे आता चंद्रवंश सांगायला सुरुवात करतात. हा पुरुरवा झाला. आणि इकडे परत आल्यानंतर राजगृहात आल्यावर सगळे हसू लागले. अरे म्हणले ही स्त्री झाली, स्त्री झाली. पुन्हा वसिष्ठाला शरण गेले. वसिष्ठांनी पाहिलं, म्हणजे तुम्ही कोणत्या वनात गेले होते? अरे म्हणजे त्या वनामध्ये महादेवानी शाप दिलेला आहे. एकदा त्या वनाच्या बाबतीत असं झालं की सगळे ऋषीगण महादेवाचं दर्शन घेण्यासाठी या वनात गेले, पण त्या वनामध्ये शंकर आणि पार्वती हे क्रीडेमध्ये रत असल्यामुळं पार्वतीला लज्जा वाटली आणि ऋषी परत गेले. पण पार्वती म्हणाली, मा शंकरा, हे काही बरोबर नाही, आपण या ठिकाणी मुक्तपणे व्यवहार करतो आणि लोक मात्र तुम्हाला दर्शनासाठी येतात, तुम्ही काहीतरी शाप द्या. आणि त्यांनी शाप दिला की जो या वनात येईल तो स्त्री होईल, असा महादेवाने शाप दिला.